21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. अहिल्यानगर शहरातील बुरुडगाव रोडवरील चंगेडिया यांच्या घरी 23 तारखेला अज्ञात 4 ते 5 जणांनी येऊन त्यांचं शटर उचकटून दरोड्याचा प्रयत्न केला होता. तर घटनास्थळी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी भेट दिली होती आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला कारवाईच्या सूचना केल्या होत्या. त्यानुसार गुन्हे शाखेचे धाकराव आणि त्यांच्या टीमनं शहरातील विविध CCTV कॅमेरे तपासून रेकॉर्डवरील गुन्हेगार सागर सिंग, बलविंग सिंग जुन्नी, सोनू शिंदे यांसह 3 साथीदार अशा 5 जणांना अटक केली आहे, अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे दिनेश आहेर यांनी दिली आहे.
अहिल्यानगर शहरामध्ये बुरुडगाव रोडला श्री चंगेडिया यांच्या घरी 23 तारखेला अज्ञात 4 ते 5 जणांनी येऊन त्यांचं शटर उचकवून आणि दरोड्याचा प्रयत्न केलेला होता. सदर गुन्ह्याच्या घटनास्थळाला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी घटनास्थळी भेट दिलेली होती आणि स्थानिक गुन्हे शाखेला तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao आणि स्टाफने विविध शहरातली विविध फुटेज, CCTV footage तपासून रेकॉर्डवरील गुन्हेगार सागर सिंग, बलवीर सिंग जुन्नी, सोनू शिंदे आणि इतर त्यांचे अजून 3 साथीदार अशा 5 जणांना शहरातून ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास कामे कोतवाली पोलीस स्टेशनकडे वर्ग केलेला आहे.
तर या घटनेचा पुढील तपास कोतवाली पोलीस करतायत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.